800 रुपये, 800 रुपये,
50 कर 50.
850, 850, 55, 900 रुपये, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 50, 950, 55, 60, 960, 65, 70, 75, 80, 85, 90, 990, 990 एक वार, 990 दोन वार, 990 तीन वार.
900. 20. 65. 75. 85.
पियुष.
700.
700 रुपये, 800 रुपये, 805, 50, 55, 75, 80, 85, 90, 900 रुपये, 905, 25, 30, 50, 55, 901, 1000, 1000, 1005, 25, 1025 एक वार, 1030, 1030 एक वार, 1030 दोन वार, तीन वार.
50, 75, 85 आणि मान 900. 25, 50.
चिंतामणी. 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 1000, 1005, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1100, 1100 रुपये एक वार, 1100 रुपये दोन वार, 1100 रुपये तीन वार. रवी ट्रेडर्स. 800, 900 रुपये, 905, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 1090, 1100 रुपये एक वार, 1100 रुपये दोन वार, 1100 रुपये तीन वार.
5. 15. 25. 35. 50. 60. 70. 80. 90. 5. 15. 25. 35. 50. 60. 70. 80. 90.
पियुष. 800, 800 रुपये, 850, 900, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 1035, 40, 1040, 45, 1045, 50, 55, 60, 65, 65, 1065, 70, 75, 80, 85, 1085 एक वार, 1085 दोन वार, तीन वार.
50. 900. 5. 15. 25. 35.
रवी ट्रेडर्स. 1000 रुपये, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 1070 एक वार, 1070 दोन वार, तीन वार, 75, 80, 85, 90, 1090, 1190, 1100 करू, 1100, 1105, 10, 15, 50, 1150, 55, 60, 1160, 65, 70, 75, 1175 एक वार, 1175 दोन वार, 1175 तीन वार.
55, 65, 80, 10, 50, 70,
रवी ट्रेडर्स. 50, 900, 950, 55, 75, 80, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 1 50, 55, 60, 65, 1065 एक वार, 1065 दोन वार, तीन वार. पियुष.
9,
800 रुपये, 900, 905, 1000, 1005, 1100 रुपये, 1105, 1105, 1110, 1110, 1110 एक वार, 1110 दोन वार, 1110 तीन वार.
900, 10,
चिंतामणी. 200, 250, 250, 5, 55, 60, 65, 65, 265, 265 एक वार, 265 दोन वार, 265 तीन वार.
250,
जुनेद भाई. 900 रुपये, 1000, 1000, 25, 30, 35, 50, 55, 1100, 1100 रुपये एक वार, 1100 रुपये दोन वार, 1100, 1100 रुपये तीन वार.
1000, 35, 55, 1100,
चिंतामणी.
1200,
1200 रुपये, 1205, 1205, 55, 60, 75, 80, 1300 रुपये, 1305, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1400 रुपये, 1405, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 1455 एक वार, 1455 दोन वार, 1455 तीन वार, रवी टेड 1000, 1200, 1300 रुपये, 1300 रुपये, 1305, 1305, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 1340, 45, 1345 एक वार, 1345 दोन वार, 1345 तीन वार, रवी ट्रेडर्स.
60, 1200.